असं माझा कार्यक्रम आणि काही ठिकाणच्या जाहीर सभा ज्या आयोजित केल्या होत्या त्यातली शेवटची सभा तुम्हा लोकांची होती महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ज्यांचं काम अतिशय उत्तम आहे असे उमेदवार बाळासाहेब पाटील यांच्यासाठी ही सभा होती माझा दौरा आत्ता पुण्यापासून सुरू झाला पुण्याच्या नंतर मी इतर करंजीला आलो आणि इतर करंजीला सभा चालू असताना एकदम अतिवृष्टी झाली त्या पावसामध्ये लोकांना बसणं अशक्य होतं तरी व पावसामध्ये मी माझे विचार सांगण्याच्यासाठी माईकच्या समोर उभा राहिलो माझं फारसे कोणताचं भाषण झालं आणि फाऊस आणखी वाढला आणि त्यामुळे साहजिकच ती सभा पूर्ण करता आली नाही एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी इतर करून दिला माझा कार्यक्रम एकंदर दीड तासाचा होता पण अतिवृष्टी त्यामुळे मला थांबावं लागलं माझे सगळे कफे ओलेटिंह झाले होते आणि एका ठिकाणी जाऊन कफे बदलून पाऊस कधी थांबतोय याची वाद बघत मी आणि माझे सहकारी थांबले होते आणि पाऊस कमी नंतर पुढच्या कार्यक्रमाला आम्ही निघालो आणि पुढचा कार्यक्रम हा महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवर शेवटच्या काही होता आणि तिथली सभा ही करण्यासाठी माझं हिरी पाणी त्या ठिकाणी होत आनंदाची गोष्टी होती की त्या सगळ्यांना मला जरी उशीर झाला तरीसुद्धा सुद्धा हजारांच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी वसून होते आणि त्यामुळे साहजिकच सा। मला बघायची संधी मिळाली परंतु मला काहीनं तुमच्या सगळेला येण्याच्या संबंधी मनापासूनची इच्छा होती आणि त्यामुळे तिचं भाषण मी अवृत्त घेतलं तोपर्यंत सहा वाजून गेले होते साडेसहाच्या सहाच्या नंतर हेलिकॉप्टर त्याचा वापर करणं शक्य होत नाही त्यामुळे मला हेलिकॉप्टर सोडून द्यावं लागलं आणि तिथून गाडीनं तुमच्या फॅन येण्याचा कार्यक्रम तयार करावा लागला रस्त्यामध्ये आणखी एक सभा ही फुली केली आणि ती करून मी असता तुमच्या सगळीच्या रस्त्यावर हो आहे आत्ता मी प्रत्यक्ष झालीच आहे आत्ताच कोल्हापूर शहर सोडलं आणि कोल्हापूरच्या फुलं मी थोडा आलेली आहे त्यामुळं मला खात्री वाटत नाही मी वेळेवर तिथं फोटल करणे ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे गेले दहा वर्ष मधली करोनाचं काही काळ सोडलं तर या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्राच्या हातामध्ये マーダスカタカルバレあアニアニハイエンシャカルケンジサ、イドカシャファんんかかととフスナスウロネスクヒラジカシェ、コンシャファカシェファブルサカシェ。アファンデルバギシャ。イシュウティ、ニュージカクソ、ジャニオジキシャバジアツン、イドカンシャファスナスサシ、 आपण अशी भूमिका मांडतो नवीन दिशा द्यायचा प्रयत्न करतो आणि लोकांना बरोबर घेऊन एकंदर परिवर्तन कसं करता येईल आणि लोकांचे फक्त त्यानंतर सोडवण्याच्यासाठी यंत्रणा कशी उभी करता येईल हा विचार आपण करत असतो आणि तोच विचार माझ्या मनामध्ये किंवा सगळ्यांच्यासोबत आहे आज समाजावादीनं एक गोष्ट सांगितली जाते की आम्ही महिलांच्यासाठी काहीतरी वेगळं करतो आहे आणि म्हणून लालजी बहीण नावाची एक योजना जी मध्य प्रदेश सरकारने त्या ठिकाणी सुरू केली होती ती आम्ही महाराष्ट्रात सुरू करण्याचा निकाल घेता हे भाजपच्या करून सत्र सांगितले जाते आज या महिलेच्यासाठी पंधराशे रुपये दिले जातील हे सत्ताधाऱ्यांच्याकडून जाहीर केलं गेलं काही लोकांना काही महिलांना पैसे मिळाले असतील पण अनेक ठिकाणी महिलांशी संवाद साधल्याच्यानंतर त्या दाजी बहिण या योजनेच्या संबंधीचं समाधान त्यांच्यामध्ये दिसत नाही मी विचार विचारणा केली की तुमची यासंबंधीची तक्रार काय त्यांचं उत्तर असं होतं की पंधराशे रुपये देणं ठीक आहे पण खराब असणं आम्हा भगिनींचा आमच्या संरक्षणाचा आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन तीन वर्षाचे आकडेवारीचे किंवा सदस्या वर्षाचे आकडेवारीचे तर अत्याचार झालेल्या महिलांची संख्या ह्या फार मोठी आहे आणि तो आकडा इतका मोठा आहे तर प्रॅक्टिकली दर तासाला काही ना काहीतरी अत्याचाराच्या संबंधीच्या तक्रारी ह्या महिलांच्या संदर्भात येत असतात आणि हे जर चित्त असेल तर तुमची लाडकी बहीण म्हणून देण्यात काय असतं एका बाजूने लाडकी बहीण म्हणायचं पंधराशे रुपये हाताळून द्यायचे आणि दुसऱ्या बाजूने अत्याचार याचे इतके आखडे वाढत आहेत त्याच्यासंबंधी काही उपाययोजना करायचे आणखीन एक प्रश्न गंभीर असा आहे की अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये अनेक मुली आणि स्त्रिया ह्या कुठे गेल्यात याचा फत्सा लागत नाही त्यासंबंधीच्या ना कुठून ना कुटुंबियांनी तक्रारी केल्यानंतरसुद्धा तक त्याचा शोध होत नाही आणि एका बाजूने अत्याचार आणि दुसऱ्या बाजूला किडनॅपिंग पळून येणं या प्रकारचे चित्र दिसतात म्हणजे दोन्ही बाजूनी आज आमच्या बहिणी आमच्या मुली महाराष्ट्रामध्ये अडचणी येतात आणि बहिणींच्या संरक्षणासाठी जी थो स्वामी साकारला पाहिजे ती जर साखळी गेली नसेल तर अशांच्या हा हातामध्ये राज्याची सत्ता देणं हे अजिबात योग्य नाही आहे आणि म्हणून या प्रश्नाच्या संदर्भात जो कार्यक्रम आज सत्ताधारी माजी पाहतात त्याच्यासंबंधी आमच्या बहिणींची फायशी असतं नाही आहे दुसरा प्रश्न महत्त्वाचा आहे शेतकरी आत्महत्या आज शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याच्या तक्रारी ऐकायला मिळतात आणि दुर्दयानं सगळ्यात जास्त आत्महत्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये होतो आणि त्याचं खोल्यात गेलो मी स्वतः योसा दिल्यामध्ये आत्मच्या एका गृहस्थानी केली त्याच्या घरी वेचायला गेलो कारण समजून घेतली ज्याने आत्महत्या केली त्याच्या बायकोला मिळतं विचार विचारलं त्या की तुझ्या नवद्यांनी आत्महत्या का केली तिने दिलं की आम्ही कापसाचं फीक घेतो आणि त्या काप्याच्या फीकासाठी लीयेने खता उसेले लेंके से कैसे कर दूंगी सी फिक्स कर ले रे रास्ते में सी जाएगी अन सोने से से फिक्स दूसरे से जैसे लेंके से ऐसा नहीं जी सकते हैं क्या मैं मजा नहीं होगा सेटो बाकी ज्यादा रकम कैसे सकती अन नवीन कर्ज माझ्या नवऱ्याला मिळणं शक्य झालं नाही आणि त्यामुळे इच्छा नसताना खाजगी सावकाराकडे जावं लागलं त्याच्याकडे कर्ज घेतलं पुन्हा फीक घेतलं आणि दुर्दैवानं त्या वर्षीसुद्धा सोन्यासारखं आलेलं फीक त्याचा काही रोग खर्जला आणि त्यामुळे उद्या सुधा या दोन फिकांचं कर्जाचं उदळ माझ्या नवद्याचा धोक्या होतं आणि काही दिवसांनी वसुलीचा तक्रार सावकाराने लावला बँकेची नोटीस आली आणि एक दिवशी सावकाराने घराची भांडी बाहेर काढली ही स्थिती माझ्या नौदा अजिबात पसंत पडली नाही एक दिवशीचा उत्साह आणि बाजारात जाऊन इंडियन व्यवसाय विषारी औषध आहे त्याची वासती घेतली घटा घटा फ्याला आणि काही मिनिटातच त्यांनी आपले काम सोडले हे सगळे झाले केवळ हाताचं सोन्यासारखं फीट गेलं त्यामुळे त्यांना जीव द्यावा लागला आज याचा कुठलाही विचार केला पाहिजे माझ्या हातामध्ये देशाचा शेतीचं काम करायचं अधिकार जबाबदारी होती तेव्हा अशा प्रकारे आल्या आणि त्यावेळेला अनेक महत्त्वाचा निकाल घेतला आणि तो निकाल म्हणजे शेतकऱ्याच्या धोक्याचं कर्ज कसं कमी करता येईल मध्यंतरी केंद्र सरकारने आपल्या देशामध्ये काही धनिक लोक उद्योजक उद्योगपती जेव्हा फार मोठे जवळ फार सोळा हजार कोटी या कर्जाची रक्कम माफ केल्याचं वाचनामध्ये आलं उद्योजकांचे उद्योगपतींचे असे काही हजार कृती माफ केले जातात आणि हजार दोन हजार कृती शेतकऱ्याच्या सा निसर्गाची साथ नसल्यामुळे थकले तर त्याच्यासाठी सक्तीची वसुली केली जाते आणि ते सहन न होणारे जे गुढे असतील ते आत्महत्याच्या रस्त्याचा धाव घेतात आणि दुर्दैवानं हे चित्र महाराष्ट्रात घडलं आहे ती शिल्प आली पाहतोय आज शिक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रात प्रगती चालली आहे अनेक ठिकाणी कॉलेजेस चालली उत्तम शाळा चालू केल्या मुलं शिकतात पदवीधर होतात पण पदवीदान झाल्यानंतर आता नोकरी कुठं मिळते काम कुठं मिळतं आणि हे काम जर मिळालं नाही तर या तरुण फिरीच्यामध्ये एक प्रकारचं नाही हे आपल्याला बघायला मिळतं आणि निरा झालेली तरुण फिरी ही देशाच्या दृष्टीनं फार चांगलं येतं नाही आहे आणि म्हणून आम्ही असा विचार आहे की या बेरोजगार तरुणांना एक तीन चार हजार रुपयाचं अर्थ झाले नोकरी लागे पण द्यावं आणि त्याच्याशी न्याय करा याच्यातून त्याला मुक्त करावं असे काही कार्यक्रम आम्ही असा हातात घ्यायचा निर्णय घेतो आणि हे निर्णय कृतीमध्ये आणायचे असतील तर या कार्यक्रमासाठी आपण आम्हाला अधिकार द्यायला पाहिजे तो अधिकार तुमच्या मताच्या रूपाने तुम्ही तुमचं जे मत आहे ते आम्ही सांगतो त्या कार्यक्रमाच्या अमोल बदवण्यासाठी ज्यांचा निर्णय घेतला आम्ही सांगतो की संस्था बँक आणि असे जो काही भाग असतील त्यांना आपण सत्य देण्याचा मार्ग जर खुला केला तर हे प्रश्न सोडवणं स शक्य होणार आहे पण हे करायचं असेल तर तुमचं मत

तुटारी वाजवणारा माणूस हे त्याच्या लक्षात ठेवून त्याच्या समोरचं वचन तुम्ही वाजलं ते वचन राबल्याच्या असल्यानंतर तुमचं मत आम्हाला मिळेल आणि अशा प्रकारे बहुमताची मतं तुचारीला किंवा तुटारी फुटणाऱ्या माणसाला ही जर मिळाली तर हे जे उमेदवार आहेत ते यशस्वी होती आणि त्यासाठीच बाळासाहेब फाटील यांची उमेदवारी या ठिकाणी दिली आहे त्यांना विजयी करा हे आव्हान मी आज या ठिकाणी बनतो बाळासाहेब फातील महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करते महाराष्ट्रामध्ये काही काळासाठी सरकार मंत्री भराची जबाबदारी त्यांच्या सोपं देते आणि ते काम अतिशय प्रामाणिक करणार स्वच्छ कारभार त्यांनी केलं आणि या क्षेत्राला एक नवीन दिशा देणं हे काम त्यांच्याकडून झालं आज त्यांचा एक लौकिक स्वच्छ चारित्र संपन्न अशा प्रकारचा नेता म्हणून ते आहे आणि त्यामुळे अशा नेत्याला मोठ्या मोठ्या निर्दय करणं मी खासगी आपल्याला देऊ इच्छितो तुमच्या प्रश्नाची सुरू तर होईल पण त्याबरोबर एका चांगल्या व्यक्तीच्याकडून तुम्ही आपली सेवा करून घेता एकंदर परिवर्तनाची गरज आहे त्याची पूर्तता करून घेता अशा प्रकारचा निष्कर्ष निष्कर्ष हा तुमच्या या निर्णयाच्या संबंधी लोक करते आणि म्हणून असा चाळीस संपन्न नेत्याला आपण संधी दिली पाहिजे आपल्या मतदारसंघामध्ये सह्याद्री साखर करताना महाराष्ट्रात अनेक कारखाने पण सगळ्यात उत्कृष्ट करताना उत्तम न्यायालया करणारा कोणता याची नामाली तर सह्याद्री करताना इथे उल्लेख त्या कारखाने करावं लागतो आणि या का कारखान्याचं नेतृत्व बाळासाहेब करतात त्यामुळे कोणतंही काम 私たち、まあ、はさまで、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私ちは、んたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちちは、私たちは、私たち आणि जनतेचा प्रयत्न सोडवण्याच्यासाठी अखंड सो प्रयत्न करतोय ही स्थिती तयार करण्याच्यासाठी तुम्ही त्याला हजार लावा ही विनंती करतो आणि माझे भाषण या ठिकाणी संपूच मी आपल्या सगळ्यांची एका गोष्टीबद्दल मागणी वागतो की मला आज तुमच्याकडून त्या ठिकाणी तुमच्यासमोर बोलायचं होतं तो कार्यक्रम चालला त्याप्रमाणे मी वाहिली फरलो परंतु अतिवृष्टी ही काही तुमच्या आणि माझ्या हातात नाही अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं माझे सगळे कार्यक्रम हे थोडेसे मिळाले त्याच्या वेळा चुकल्या त्यामुळेच मी या ठिकाणी योग्य येऊ शकलो नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पूर्वीच्या काळामध्ये निवडणुकीच्या सभा हे किती रात्री अकरा बारा एक दोन पण चालू आहे ते सुद्धा परवानगी होती पण आता निवडणूक आयोगाने दहाच्या नंतर रात्री सभा घेता येत नाही अशा प्रकारचा नियम केला आहे आणि त्यामुळं दहाच्या नंतर आता सभा घेणं आणि तुमच्याशी बोलणं माझी इच्छा असूनसुद्धा मला शक्य नाही आणि त्याबद्दल Du vil søge sammen med, du vil have jeres søn derhjemme. Det er ud af din er det, jeg skal gøre. Og du skal ikke jeg vil ikke det, du skal sige. er jo en du skal sige det, det du, der har svaret på Du skal sige, du skal sige det, er det, jeg skal sige. Vi har en kærlighed, vi har en kærlighed, du vil have jeres hjælp, du vil have jeres forsøg, हे सतत व्हायचं आहे आणि त्यामुळं आम्हाची माझी ही नैतिक जबाबदारी आहे की तुमच्याशी सुशाव ठेवायचं आणि ती जबाबदारी मी पाहिजे हीच खात्री आत्ता या ठिकाणी देतो पुन्हा एकदा देगडी करतो आणि अवसाद सगळ्यांशी या घेतो